नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कात्रज चौकातील रस्त्याची पाहणी करण्यासाठी आलेल्या भाजप आमदार योगेश टिळेकर यांना शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी जोरदार प्रश्नांची सरबत्ती करत घेरलं. कात्रज कोंढवा रस्त्याच्या समस्येवरून मोरे यांनी टिळेकर यांना थेट जाब विचारत आंदोलन छेडलं. कात्रज कोंढवा रस्त्याचा प्रश्न तुम्ही विधान परिषदेत का मांडत नाहीत, असा थेट सवाल करत जे प्रश्न आधीच मार्गी लागले आहेत त्यावर केवळ पाहणी दौरे करून चमकोगिरी करता का, असा टोला मोरे यांनी लगावला. या मुद्द्यावरून शिवसेना कार्यकर्त्यांसह वसंत मोरे यांनी आमदार टिळेकर यांच्या उपस्थितीत आंदोलन केलं. मात्र या आंदोलनासाठी अधिकृत परवानगी न घेतल्यामुळे वसंत मोरे आणि पंचवीस ते तीस समर्थकांविरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेमुळे कात्रज परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस बंदोबस्तात स्थिती नियंत्रणात ठेवण्यात आली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.